नमस्कार. Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आपण संस्कारांची माहिती घेत होतो. काही संस्कारांबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पुढचे काही संस्कार, त्यातला आजचा सुरुवातीचा म्हणजे चुडाकर्म, याला चौल असंही म्हटलं जातं. चुडा किंवा शिखा ठेवून बाकी सर्व केस काढण्याचा हा संस्कार. बालकाचं हे प्रथम केशकर्तन असं म्हणायला हरकत नाही. वयाच्या 14व्या 15व्या महिन्यात किंवा उशीर झाला तर पहिल्या किंवा तिसऱ्या वर्षी हा संस्कार केला जातो. चुडाकर्म हे चारही वर्णांसाठी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र सगळ्यांसाठी आहे आणि आजकाल हे सगळ्यांमध्येही प्रचलित आहे. मुळात चौल संस्कारमध्ये विधी काय आहेत हे तुम्हाला आधी सांगतो. घरचा अग्नी, त्याच्याजवळ मुलाला मांडीवर घेऊन अग्नीच्या पश्चिमेस बसायचं. आईच्या दक्षिणेस पिता बसतो. मग दोघांनी मुलावर गरम आणि गार पाणी त्याचे केस भिजण्यासाठी, शरीर भिजण्यासाठी ओतायचे. काही मंत्र म्हणून पित्याने केस कापायला सुरुवात करायची आणि मग नाव्याने उरलेले केस काढायचे. यासाठी त्या काळात तांब्याची किंवा काशाची हत्यारं वापरण्याचा प्रघात होता. आता अर्थात नवीन पद्धतीची हत्यारं आहेत आणि त्यांचा वापर करणं तितकंच योग्य आहे. पारंपरिक प्रथेनुसार त्यांचं गोत्र असेल त्याप्रमाणे 1 किंवा 5 शिखा किंवा बटा ठेवून बाकीचे केस काढले जात असत. आजकाल बरेच वेळा पुढे असा एक चौकोनी चौरस ठेवून बाकीचे केस काढले जातात. केस कापल्यानंतर ते शेणाच्या गोळ्यात घालायचे आणि तो गोळा गोठ्यात किंवा उंबराच्या झाडाखाली पुरायचा किंवा तळ्यात विसर्जित करायचा असं सांगितलं जातं. हा संस्कार मुलींसाठी तेव्हाच्या प्रथेप्रमाणे अमंत्रक असा होता.
हा मुळात केस काढल्यानंतर मूल चांगलं दिसणं हा त्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा विधी होता. ह्याच्या नंतरचा विधी हा काही काळानंतर असणारा संस्कार, याला विद्यारंभ संस्कार असं म्हटलं जातं. शिक्षण सुरू करण्याचा हा संस्कार 5व्या वर्षी आणि अर्थात योग्य त्या वर्णांसाठी शिक्षण सुरू करणं अपेक्षित होतं. मार्कंडेय पुराण किंवा कौटिल्यांनी या संस्काराचा उल्लेख काही ठिकाणी केलेला आहे. करायचा कधी? तर शक्यतो 3.5 मुहूर्त जे आपले आहेत किंवा विजयादशमीला हा संस्कार संपन्न केला जायचा. काय करायचं? तर पित्याने पूर्वाभिमुख बसायचं आणि पुत्राने पित्याकडे तोंड करून बसायचं. पिता हाच खरं तर पहिला गुरु. मग विद्येची देवता गणपती आणि सरस्वती या दोघांचं आवाहन करायचं, प्रार्थना करायची, आपल्या कुलदैवताची, इष्टदेवतांचं आवाहन करायचं आणि त्याच्यापासून सुरुवात करायची. आणि मग त्या काळातल्या पद्धतीनुसार पित्याने धूळ पाटीवर अक्षर ओळख मुलाला करून द्यायची. मला आठवतं म्हणजे साध्या पाटीवर मला माझ्या वडिलांनी श्री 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 उच्चार करून लिहायला शिकवायला सुरुवात केली होती. तुमच्या बाबतीतही असंच काहीतरी घडलं असेल. मग होम असतोच, मग त्याच्यात आज्याहुती दिली जाते. बकरीच्या आज्या म्हणजे बकरी, तर बकरीच्या दुधाचं तूप याची आहुती त्याच्यात दिली जाते. आणि मग शिक्षणाला प्रारंभ करायचा घरच्या घरी. बरेच वेळा नुसतेच अक्षर ओळख करण्यापेक्षा संख्या आणि पहाड्यांपासून सुरुवात केली जायची. आपल्याकडे गणिताला किती महत्व आहे आपण सर्व जाणतोच, त्यामुळे अक्षर ओळख आणि पहाडे हा नित्यक्रमच होता. मूळ उद्देश घरी अक्षर ओळख व्हावी, आकडे समजावेत, पहाडे पाठ व्हावेत हा उद्देश होता. त्याची सवय विद्यार्थ्याला किंवा मुलाला लागायला सुरुवात व्हावी आणि मग त्याच्यानंतर कधीतरी शिक्षण सुरू होतं. आणि तो जो विधी आहे तो खरं तर उपनयन, पण त्याच्याबद्दल मी आज बोलणार नाही, कारण तो एक वेगळा स्वतंत्र थोडासा वेगळा भाग आहे, म्हणून त्याची चर्चा मी पुढच्या वेळेस वेगळी करणार आहे. त्याच्यानंतरचा जो विधी आहे, नंतरचा म्हणायचं का नाही हा ही वादाचा मुद्दा आहे. त्यात म्हणजे उपनयनाच्या आधी किंवा त्या दरम्यान किंवा जस्ट नंतर असा हा विधी, याला केशांत.
किंवा गोदान असं म्हटलं जातं. काही झालं तरी हा विधी लग्नाच्या आधी, विधी म्हणण्यापेक्षा संस्कार हा त्याच्या आधी केला पाहिजे असा शास्त्रार्थ आहे. प्रकांड पंडित डॉक्टर डांगे, वेद आणि उपनिषदांवर लिहिणारे, त्यांच्या मते हे दोन्ही शब्द गोदान आणि केशांत यांचा मूळ अर्थ एकच की केसांची टोकं कापणं. पण मुळात तेव्हा शिखा सोडून बाकीचे सर्व केस दाढी बगले सकट काढणं हे या संस्कारात अपेक्षित होतं. मनुस्मृती काय किंवा इतर स्मृतीनुसार वया कुठल्या वर्षी करावं हेही ठरलेलं होतं. ब्राह्मणांच्या बाबतीत 16व्या वर्षी, क्षत्रियांच्या बाबतीत 18व्या वर्षी, वैश्यांच्या बाबतीत 24व्या वर्षी हा विधी करावा शिक्षणाच्या जस्ट नंतर, असं मत व्यक्त केलेलं आहे. अनेक सगळेच काही सर्व वेद शिकणारे नव्हते, त्यामुळे अनेकांचं एक वेद शिकून शिक्षण थांबे, त्यानंतर हा संस्कार केला जायचा. अर्थात मुलींसाठी हा संस्कार करण्याची जरूर नव्हती. तेव्हा म्हणजे विद्या शिकल्यानंतर चा विधी आणि संस्कार म्हणजे समावर्तन. शिक्षण संपल्यानंतर करायचा हा संस्कार. मी म्हटल्याप्रमाणे सर्वच विद्यार्थी सर्व शिक्षण घेण्याच्या योग्यतेचे नव्हते, त्यामुळे आपापल्या कुवतीप्रमाणे एक वेद संपल्यानंतर किंवा गुरुच्या अनुमतीने आणि शिष्याच्या कुवतीप्रमाणे शिक्षण संपवलं जायचं. आणि मग त्या विद्यार्थ्यांनी अर्थार्जन सुरू करायचं. मिळालेल्या पैशातून वस्त्र, टोपी, छत्र, कर्णभूषण, काजळ विकत घ्यायचं. कारण आता त्याला हे सर्व वापरायची परवानगी मिळालेली असायची. मग आणखीनही धन जमा करायचं, कारण गुरुदक्षिणेची परतफेड करायची आहे. मग त्याच्यासाठीचं धन एकत्र करायचं आणि मग त्यानंतर समावर्तन हा संस्कार आणि विधी केला जायचा.
गुरुनी शिष्याला मंत्रोच्चारांसहित अभ्यंग स्नान घालायचं. या स्नानाने तो स्नातक झाला, ज्ञानाची अंघोळ झाली, ज्ञानवंत झाला असं मानलं जातं. आजही ग्रॅज्युएशनला स्नातक हीच पदवी आपण आजकाल देतो, ती तेव्हापासनं आलेली आहे. मग त्या विद्यार्थ्यांनी गुरुचा आशीर्वाद घ्यायचा, नवीन वस्त्र परिधान करून त्याला आता वाहन वापरायची ही परवानगी असायची, म्हणून त्यांनी गुरुचा आशीर्वाद घेऊन आपल्या घरी जायचं. त्याच्या ब्रह्मचर्याश्रमाचा अंत या संस्कारानंतर होत असे आणि मग तो आयुष्यातला गृहस्थाश्रम हा सगळ्यात महत्वाचा टप्पा सुरू करण्याला योग्य झाला असं मानलं जात असे. त्याचा अधिकार त्याला प्राप्त झाला असं मानलं जात असे. मग त्याच्यातही काही संस्कार होते गृहस्थाश्रमाचे, त्याचीही चर्चा आपल्याला करायची आहे. मी जे काय तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल, पटलं असेल तर आपल्या मित्रपरिचितांना ह्याच्याबद्दल सांगा. आणखीन माहिती कुठे मिळाली तर नक्कीच वाचा. या संस्कारांचं काय महत्व आहे तेही जाणून घ्या. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस आपण तो उपनयन हा जो भाग आहे त्याची चर्चा करूया 15 दिवसानंतर. तोपर्यंत Prakash on Basics वरनं प्रकाश जोगांकडनं नमस्कार.